नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांनी आम्हाला विचारलंय की सर, एथिक्सची बॅच कधी सुरू होणार आहे? मागे काही दिवसापासून आपण जे व्हिडिओज यूट्यूबवरती टाकत आहोत, तर त्यांच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनी विचारलेलं आहे की सर, बॅच कधी सुरू होणार आहे आणि बॅचचे स्वरूप कसे असेल, काय वैशिष्ट्य असतील. तर ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की पहिली बॅच नीतिशास्त्र Target 125+ ही बॅच आपण लॉन्च करत आहोत 5 जानेवारीपासून 2026. तर ह्या बॅचचे काय वैशिष्ट्य असतील, काय स्वरूप असेल, तर हे पूर्णपणे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि तुम्हाला जर 125 पेक्षा जास्त मार्क्स ह्या विषयामध्ये मिळवायचे असतील तर ही बॅच नक्की जॉईन करा. तर पाहूया 5 जानेवारीपासून ही सुरू होणारी बॅच आणि ह्या बॅचचे काय स्वरूप असेल, सोबतच काय काय गोष्टी त्यामध्ये इन्क्लुडेड आहेत आणि आन्सर रायटिंग प्रॅक्टिस होणार आहे का, सर केस स्टडीज कशा कव्हर केल्या जातील, ह्या सगळ्या गोष्टींचे तुमचे जे काही डाऊट्स असतील ते मी पूर्णपणे कव्हर करणार आहे. तर सर्वात पहिले मी तुम्हाला सांगेल की किती सेशन्स आपण ह्या बॅचमध्ये घेणार आहोत. 5 जानेवारीपासून सुरू होणारी ही बॅच आहे, तर त्यामध्ये टोटल 8 असे तुमचे थेरी सेशन्स असतील. 8 असे थेरी सेशन्स आहेत आणि त्याला आपण 4 आणि 4 ह्यामध्ये डिव्हाइड केलेलं आहे. कसं केलेलं आहे आणि त्यानंतर कशा आपण सेक्शनल टेस्ट त्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत, ह्या गोष्टी सुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल. सर्वप्रथम आपण सुरू करूया 5 जानेवारीपासून. 4 सेशन्स त्या वीकमध्ये असतील थेरी सेशन्स, आणि त्या वीकच्या शेवटी आपण एक विभागीय चाचणी 1 थेरी पार्टमध्ये पार्ट 1 असे 13 प्रश्नाची एक टेस्ट आपण कंडक्ट करणार आहोत रविवारी 11 जानेवारीला. ठीक आहे, तर ज्या गोष्टी आपण ह्या 4 दिवसांमध्ये शिकणार आहोत 4 सेशन्समध्ये, त्याच सिलेबसवरती एकदम बेसिक प्रश्न, मूलभूत स्तरावरती प्रश्न विचारले जातील त्या टेस्टमध्ये. म्हणजे तुम्हाला एक आन्सर रायटिंगसाठी, उत्तर लेखनासाठी एक कॉन्फिडन्स तयार होऊन जाईल त्या गोष्टीमधून. ठीक आहे, त्यानंतर पुढच्या वीकमध्ये परत आपण 4 थेरीचे सेशन्स घेणार आहोत 12 जानेवारी ते 15 जानेवारीपर्यंत, आणि त्यानंतर लगेचच आपण एक विभागीय चाचणी त्या वीकेंडला रविवारी 18 जानेवारीला घेणार आहोत. सिमिलर पॅटर्नमध्ये मूलभूत स्तरांचे प्रश्न त्यामध्ये असतील आणि हा पुढचा भाग जो आहे थेरीचा तो आपण कव्हर करणार आहे. आता ह्या दोन पार्टमध्ये आपण थेरीचा सिलेबस जो आहे तुमचा कसा कव्हर करणार आहे, तो पहिल्या 4 दिवसांमध्ये आपले जे काही सिद्धांत आहेत किंवा जो पहिला भाग जो आहे तुमचा महत्वाचा थेरीचा अप टू ॲटिट्यूड जो आहे किंवा अभिवृत्ती, तिथपर्यंत आपण सगळा थेरीचा पार्ट कव्हर करूया पहिल्या 4 सेशन्समध्ये. आणि पुढच्या 4 सेशन्समध्ये प्रशासनामधील जे काही नीतिशास्त्र किंवा त्याची मूल्य आणि सगळ्या गोष्टी, जो पुढचा पार्ट आहे ethics in public administration and probity and governance, तो पूर्ण पार्ट आपण काय करूया, पुढच्या 4 सेशन्समध्ये कव्हर करूया. तर अशा पद्धतीने काय होईल, आपली विभागीय भागणी सुद्धा व्यवस्थित होईल आपल्या अभ्यासक्रमाची आणि आपण जेव्हा ह्या टेस्ट लिहू सेक्शनल टेस्ट, तेव्हा आपलं रिव्हिजन पण व्यवस्थित होऊन जाईल ना. तिसऱ्या वीकमध्ये आपण काय कव्हर करणार आहोत, केस स्टडी पार्ट, आणि त्याची 4 सेशन्स असतील 15 जानेवारी ते 20 जानेवारी पर्यंत. आणि त्यावरती सुद्धा त्या वीकेंडला आपण एक सेक्शनल टेस्ट घेणार आहोत, ज्यामध्ये 6 केस स्टडीज विचारल्या जातील आणि ते सुद्धा एकदम बेसिक स्टँडर्ड्सचे असतील, जेणेकरून तुम्हाला केस स्टडीला कसा अप्रोच करायचा आहे त्या गोष्टीवरती तुम्हाला एक कॉन्फिडन्स देईल. तर याचा अर्थ हा आहे का की फक्त तुम्ही वीकेंडलाच आन्सर रायटिंग करणार? नाही, तर तुमचं आन्सर रायटिंग हे डेली बेसिसवरती सुद्धा होणार आहे. त्याला आपण लाईव्ह आन्सर रायटिंग म्हणूया. तर शिकवण्याचे स्वरूप कसं असेल ह्या सेशन्समध्ये, दररोज आपण 2 तासाचा क्लासरूम असेल, प्रॉपर तुम्हाला टीचिंग होईल त्यामध्ये, आणि अर्धा तास आपण live answer writing and evaluation वरती देऊया, ज्यामध्ये 3 डेली क्वेश्चन्स तुम्हाला लिहायचे आहेत. लाईव्ह आन्सर इव्हॅल्युएशन मी तुम्हाला करून देईल. भले ऑनलाईन जरी असलं तरी काही हरकत नाहीये, तुम्हाला झूम आणि गुगल मीटमध्ये तुम्हाला ते सेशन आन्सर्स लिहून तुम्ही स्कॅन करून पाठवा, मी लगेच तुम्हाला त्यावरती इव्हॅल्युएशन करून देईल, फीडबॅक देईल आणि त्यामुळे काय होईल, तुमचे डेली आन्सर रायटिंग खूप छान छान पद्धतीने होईल. आणि त्यामुळेच आपल्याला वीकेंडमध्ये 13 क्वेश्चन्स वरती पूर्ण जी टेस्ट लिहिणार आपण सेक्शनल टेस्ट, ती कॉन्फिडंटपणे लिहिता येईल. आणि ह्या सगळ्या सिलेबसचं जेव्हा आपलं आन्सर रायटिंग होईल तर शेवटी आपण 2 अशा फुल लेंथ टेस्ट देणार आहोत, ज्यामध्ये ॲडव्हान्स लेवलचे प्रश्न असतील प्रॉपर UPSCच्या स्टँडर्डवरती, कारण की आता MPSC पहिल्यांदाच होत आहे आणि पूर्णपणे UPSCचा अभ्यासक्रम आहे, तर आपण समजूया की UPSCचाच पॅटर्न MPSC follow करेल, ज्यामध्ये 13 थेरीचे क्वेश्चन्स असतील आणि 6 केस स्टडीज असतील. तर त्या पॅटर्नमध्ये प्रॉपर आपण 3 तासाची ही टेस्ट कंडक्ट करूया आणि ती असेल 1 फेब्रुवारी, 1 फेब्रुवारी आणि 8 फेब्रुवारीला आपण त्या 2 टेस्ट कव्हर करायच्या आहे. आणि 8 फेब्रुवारी पर्यंत आपला एथिक्स हा पूर्णपणे सब्जेक्ट रेडी आहे आणि आपण 125 पेक्षा जास्त मार्क्स मिळवण्याची आपली पूर्ण तयारी ह्या पूर्ण 1 महिन्यामध्ये आपण करणार आहोत. 5 जानेवारी ते 8 फेब्रुवारी तुम्ही तुमचा टाइम सिलेबस मधला जो अभ्यास करण्याचा तुमचा टाइम टेबल आहे त्यामध्ये तुमचे रोजचे 2.5 तास आणि तुमच्या रिव्हिजनचा 1 तास असं जर तुम्ही काढून ठेवलं तर पूर्णपणे हा तुमचा GS4 paper तयार करून मिळेल, ह्याची मी तुम्हाला ॲश्युरन्स देतो. ठीक आहे, तर ही पूर्ण बॅच जी आहे ती मराठी मीडियममध्ये आपण सुरू करत आहोत 5 जानेवारी पासून. आणि तुम्ही जर मराठी मीडियम मधून जर ही एक्झाम देणार असाल तर तुम्ही पूर्णपणे माझ्यावर विश्वास ठेवा. मी मागच्या 7 वर्षापासून हजारो विद्यार्थ्यांना एथिक्ससाठी गाईड केलेलं आहे UPSCच्या एक्झाम पॅटर्नमध्ये आणि मला ह्या सब्जेक्टवरती खूप चांगली कमांड आहे. आणि मी तुम्हाला आन्सर रायटिंग इम्प्रूव्हमेंट असेल किंवा स्ट्रक्चरिंग असेल किंवा आपण जर काहीच आपल्याला लिहिता येत नाही तर सुरुवात कशी करायची यापासून सुद्धा मी तुम्हाला हेल्प करून देईल. तर हे पूर्ण बॅचचं तुम्हाला स्ट्रक्चर आता कळलेलं आहे. ह्या पुढे मी तुम्हाला काही वैशिष्ट्ये तुम्हाला ह्या बॅचचे सांगतो, काय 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 इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट्स ह्या बॅचचे असतील. तर सर्वप्रथम अभ्यासक्रमाचा सखोल व्याप्ती किंवा आपण कॉम्प्रेहेन्सिव्ह कव्हरेज ऑफ सिलेबस करणार आहोत. तुम्हाला असं वाटत असेल सर 8 सेशन्समध्ये पूर्ण थेरी सिलेबस कव्हर होईल का किंवा 4 सेशन्समध्ये पूर्ण केस स्टडी होईल का? तर आपण प्लॅनिंगच ह्या पद्धतीने करणार आहोत की एक बेसिक तुम्ही रीडिंग एथिक्सची केलेली असणारच, काहीतरी तुमचं स्टडी मटेरियल त्यावरती असेलच नक्की, पण काही तुमचे जे काही डाऊट्स असतील ते ह्या सेशन्समध्ये क्लिअर होतील आणि एकदम टू the point आपण अभ्यास करणार आहोत, शिकणार आहोत. जो काही सिलेबस आहे त्या सिलेबसला एकदम स्टिक राहायचं आपल्याला, ठीक आहे. आणि UPSC चे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जे आहेत मागच्या 10-12 वर्षांचे, तर ते आपल्या नजरेसमोर ठेवून आणि आपला सिलेबस नजरेसमोर ठेवूनच हे सेशन्स आपण पुढे घेऊन जाणार आहोत. आणि त्या प्रत्येक सेशन्सच्या एंडला मी तुम्हाला काही शॉर्ट नोट्स देणार आहेत. त्या शॉर्ट नोट्सचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे, ठीक आहे. अभ्यास साहित्यामध्ये तुम्हाला मी सांगतो की शॉर्ट नोट्स, त्याला आपण लास्ट मिनिट रिव्हिजन नोट्स म्हणतो, ठीक आहे, की एक्झामच्या पहिले तुम्हाला 1 ते 1.5 तासामध्ये पूर्ण एथिक्स कसं रिवाइज करता येईल, तर त्या शॉर्ट नोट्स मी तुम्हाला मराठीमध्ये देणार आहे. तर त्याचा सुद्धा तुम्हाला त्याची पण चिंता करायची गरज नाहीये. ओके, पूर्ण अभ्यास सिलेबस जो आहे तो आपण पूर्णपणे कव्हर करणार आहोत. आणि तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की त्यातले महत्वाचे सिलेबस टॉपिक्स वरती जास्त वेटेज देणार आहोत. जसं की पहिले 4 सेशन्स तुमचे, पहिला जो थेरी पार्ट आहे नॉर्मेटिव्ह एथिक्स, ज्याला आपण म्हणूया डिस्क्रिप्टिव्ह एथिक्स, किंवा सगळ्या ज्या सिलेबसमध्ये फिलॉसॉफर्स असतील, तत्वज्ञ, त्यांचे काय तत्वज्ञान आहेत, त्यांच्या काय मूलभूत संकल्पना आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण अभ्यास करूया. त्यानंतर <clears throat> केस स्टडीजवर विशेष प्रभुत्व, मास्टरिंग the केस स्टडी, बरोबर की नाही? केस स्टडी हा एक पूर्णपणे 50% पार्ट आहे आपल्या अभ्यासाचा. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना केस स्टडीची भीती वाटते, का? कारण की थेरी पार्ट वाचला, समजला आणि आपल्याला लिहिता पण येतो, पण केस स्टडीमध्ये अचानक काहीतरी जी गोष्ट विचारलेली असते तर त्यावेळेसच वाचून विचार करून त्याला उत्तर करणं आणि त्याचं स्ट्रक्चरिंग करणं हे फार चॅलेंजिंग वाटू शकतं बऱ्याच विद्यार्थ्यांना. तर ते आपण सोपं करून देणार आहे. आणि ह्यामध्ये मी तुम्हाला थीम वाईज अनालिसिस करून प्रत्येक थीमवरती जेव्हा केस स्टडी विचारलेली असते तर त्या केस स्टडीचं काय आपलं एक फ्रेमवर्क असतं, त्या प्रत्येक केस स्टडीमध्ये काही मूलभूत संकल्पना कशा वापरायच्यात, कुठल्या तत्वज्ञाना आपण त्याचं नाव लिहिणं, त्याच्या तत्वज्ञानाचे दिलेल्या त्या ज्या सिद्धांत आहेत तो लिहिणं, त्यातल्या मूलभूत संकल्पना लिहिणं किंवा त्यांनी दिलेल्या कोणते कोटेशन्स आपण आन्सरमध्ये कसे लिहायचे, ह्या सगळ्या गोष्टींचं मी तुम्हाला प्रॅक्टिस करून देणार आहे आणि अनालिसिस पण करून देणार आहे. त्यानंतर उत्तर लेखन सराव आणि मूल्यमापन, जसं मी तुम्हाला आत्ता सांगितलंय की आपण डेली आन्सर रायटिंग करणार आहोत आणि डेली आन्सर रायटिंगमध्ये रोज आपण जर 3 आन्सर लिहिली, जो काही अभ्यास आपण अभ्यासक्रम रोज शिकत आहेत तर त्यावरती आपण रोज 3 आन्सर जरी लिहिली तर आपला कॉन्फिडन्स खूप वाढेल. आणि सोबतच मी तुम्हाला इव्हॅल्युएशन फीडबॅक देत आहे लाईव्ह, त्यामध्ये तुम्हाला छोट्या छोट्या चुका ज्या होत आहेत ना, किंवा चूक जरी नसली तरी आपण अजून किती चांगला आन्सर छानपैकी लिहू शकतो, तर त्या गोष्टीवरती आपण फोकस करणार आहे. ठीक आहे, आणि सोबतच तुमच्या सेक्शनल टेस्ट पण आहेत आणि फुल लेंथ टेस्ट पण आहेत. तर सेपरेट आन्सर रायटिंगची एक कोणती टेस्ट सिरीज करायची पण गरज नाहीये, म्हणजे तुमचं थेरी सेशन्स आणि आन्सर रायटिंग दोन्ही गोष्टी होत आहेत ह्या प्रोग्राममधून. ठीक आहे, तर टेस्ट सिरीज तुमची झालेली आहे, अभ्यास साहित्य मी सांगितलं आणि मार्गदर्शन, मेंटरिंग, मी स्वतःच तुम्हाला मेंटरिंग करणार आहे. तर जेव्हा तुमचा कोर्स कंप्लीट होईल त्यानंतर सुद्धा मी तुम्हाला मेंटरिंगसाठी अवेलेबल असेल. तर don't worry about this. आपण एवढी चिंता करू नका की सर 4 आठवडे सर असतील आणि त्यानंतर काय होईल, माझे जे काही डाऊट्स असतील ते पूर्ण होतील की नाही. तर मी तुम्हाला ॲश्युरन्स देतो तुमच्या मेन्स एक्झामपर्यंत मी तुम्हाला अवेलेबल असणार आहे. कधीही तुम्ही कोणतेही तुमचे डाऊट्स असतील एथिक्सच्या विषयाचे तर आपण ते सॉल्व्ह करणार आहोत. तर तुम्हाला ह्या पूर्ण प्रोग्रामचं महत्त्व कळलेलं आहे की नाही? तर ठीक आहे, तर 5 जानेवारीपासून आपली बॅच सुरू करणार आहोत. तर तुमच्या मित्रांना सुद्धा कळवा आणि सर्वजण मिळून तुम्ही एथिक्सचा 125+ मार्क्स मिळवण्याचं टार्गेट ठरवायचं आहे. आणि एप्रिलमध्ये आपली जी राज्यसेवा मुख्य परीक्षा आहे त्यामध्ये आपला खूप चांगला परफॉर्मन्स असला पाहिजे. ठीक आहे, तर भेटूया आपण 5 जानेवारीपासून.